संध्याकाळच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील घडामोडी. पोलीस, प्रेस, वकील, आर्मी अथवा शासनाचे लोगो आढळल्यास कारवाई. कोणत्याही खासगी वाहनावर पोलीस, प्रेस, वकील, आर्मी अथवा शासन लोगो आढळल्यास दंडात्मक कारवाई. कोल्हापूर पोलिसांचा इशारा. शहर पोलीस वाहतूक शाखेकडून कारवाई सुरू. कोल्हापुरात घेरा डालो डेरा डालो मोर्चा. देवाच्या आडून शक्तीपीठ महामार्गाचा घाट. शेतकऱ्यांवर लादलेले हे सुलतानी संकट परतवून लावण्यासाठी कोल्हापुरात घेरा डालो डेरा डालो मोर्चा. रत्नागिरीतील अणुस्कुरा घाटात दरड कोसळली. रत्नागिरीतील अणुस्कुरा घाटात दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प. कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक आंबा घाटमार्गे वळवली. इचलकरंजी महापालिकेत अजब कारभार. एकाच वेळी दोन आयुक्त महापालिकेत दाखल. ओम प्रकाश दिवटे आणि पल्लवी पाटील यांनी एकदम हाती घेतला होता पदभार. स्मशानभूमीत अंत्ययात्रेवर मधमाशांचा हल्ला. सिंधुदुर्गच्या वैभववाडीत स्मशानभूमीत अंत्ययात्रेवर मधमाशांचा हल्ला. पीपीई किट घालून करण्यात आले अंत्यसंस्कार. उमेश पाटील यांचा निलेश लंकेवर गंभीर आरोप. खासदार निलेश लंके आणि गुंड गजानन मारणे यांच्या भेटीवर प्रवक्ते उमेश पाटील यांची प्रतिक्रिया. निलेश लंकेचे कार्यकर्ते एमआयडीसीमधून खंडणी गोळा करतात हे सर्वांना माहीत असल्याचा आरोप. संजय शिरसाट यांची जोरदार टीका. आम्हाला गुलाम असे बोलता, मग तुम्ही शरद पवार आणि काँग्रेसचे रकेल म्हणून काम करताय का? संजय शिरसाट यांचा संजय राऊतांना सवाल. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला ओबीसीचे आंदोलन. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाजूला ओबीसी संघटनांच्या आंदोलनाला सुरुवात. सगळे सोयरे रद्द करण्याची मागणी. जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध. नीट यूजी पेपर लीक प्रकरणी सीबीआय चौकशीची मागणी. नीट यूजी परीक्षेच्या पेपर लीक प्रकरणी सीबीआय चौकशी करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवर सुनावणी. नीट परीक्षा आयोजित करणारी एजन्सी नॅशनल टेस्टिंग एजन्सीला बजावली नोटीस.
सिक्कीममध्ये भूस्खलन. सिक्कीममध्ये झालेल्या भूस्खलनात 6 जणांचा मृत्यू, 1500हून अधिक पर्यटक अडकले. रस्ते बंद तर अनेक घरे पाण्याखाली. RTE प्रवेश प्रक्रिया लांबणीवर. 25% आरक्षण देणारी RTE प्रवेश प्रक्रिया लांबणीवर. 18 जून रोजी होणार सुनावणी. शाळा सुरू होण्याच्या तोंडावर प्रक्रिया लांबण्याने पालक हवालदिल. BSNLला रेंज नसल्यामुळे नागरिक हैराण. ऐन पावसाळ्याच्या काळात परळी कास व ठोसेघर परिसरात मोबाईलची रेंज गायब. तात्काळ उपाययोजना न केल्यास रस्त्यावर उतरण्याचा नागरिकांचा इशारा. नागपूर स्फोट प्रकरण, दोघे अटकेत. नागपुरातील चामुंडी एक्सप्लोसिव्ह कंपनीत झालेल्या स्फोटात 6 जणांचा मृत्यू. मालक जय शिवशंकर खेमका व व्यवस्थापक सागर देशमुख यांना अटक. तर मोदी सरकार 15 मिनिटंही सत्तेत राहणार नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ठरवलं तर मोदी सरकार 15 मिनिटेही सत्तेत राहणार नाही. शिवसेना नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सोडलं टीकास्त्र. सांगलीत आम्ही आघाडी धर्म पाळला. सांगलीतील तिठा वाढवण्यासाठी जयंत पाटील कारणीभूत असल्याच्या चर्चांना जयंत पाटलांनी दिलं स्पष्टीकरण.